नांदेड येथे काँग्रेसचा महामेळावा आहे. त्या मेळाव्यासाठी हिंगोलीतील अ, जे उमेदवार आहेत ते त्या कार्यक्रमात जाते. आपण काय सांगसाल, कसा प्रोग्राम आहे?
हा <clears throat> कार्यक्रम जे आहे ते हिंगोली, परभणी, नांदेड या तिन्ही जिल्ह्यातल्या लोकांच्या मेळाव्यामध्ये चाचपणी करणार आहेत आणि लोकांचं मत विचारणार आहेत आणि पुढे निर्णय घेणार आहेत. आमच्या नेत्या प्रज्ञाताई ता सातव यांच्या पाठबळावर आम्ही हे इकडे जात आहोत आणि इथं आमचे सर्व वरिष्ठ नेते येत आहेत. चेन्नीथेला साहेब येत आहेत, वडेट्टीवार साहेब येत आहेत, नानाभाऊ पटोले साहेब येत आहेत, तुमचे बंटी पाटील साहेब येत आहेत, थोरात साहेब येत आहेत, बाळासाहेब आणि सर्व लोक वरिष्ठ आमचे जे महाराष्ट्र ए I C सीने नियुक्ती केलेले पाच सात लोक आहेत महाराष्ट्राकरता, हे सर्व लोक येणार आहेत, व्यवस्थितशीरपणे चाचपणी करणार आहेत. सर्व लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि लोकांना विनंती केलेली आहे, लोकांनी विनंती केलेली आहे की बाबा आप्पासाहेब, हे जे लोक रिपीट झालेले आहेत, त्यांचं वय झालेलं आहे, तरी तुम्ही त्यांना आपण आपले नेते आहेत पण त्यांना आपण यावर्षी विनंती करून बाजूला ठेवू आणि त्यांना सांगू की नवीन पिढीला आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि ते आपल्याला वेळ देणार आहेत असं आम्ही समजून आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. सर्वांच्या आशीर्वादावर, सर्वांच्या पाठबळावर मी आपल्या या वेळेस काँग्रेसची उमेदवारी आमची नक्की आहे असं जाणून घेऊन आपण काम करत आहोत आणि काँग्रेसला एक आगळा वेगळा उपक्रम या पाच वर्षामध्ये मागच्या जे पंचवीस पन्नास वर्षात घडला नाही अशा प्रकारचा उपक्रम देण्याचा एक प्रयत्न करत आहोत.
अ, तुम्ही अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करता, तुम्ही विधानसभेसाठी हिंगोली मागत आहेत का?
हो. आम्ही दोन हजार पासून विधानसभेसाठी मागणी करत आहे, परंतु बऱ्याच वेळेस जेव्हा आम्हाला तिकीट नाही भेटलं तरी सुद्धा काँग्रेसचे इमाने इतबारे काम केलेलं आहे आणि आता सुद्धा इमाने इतबारे काँग्रेस सोबतच जीवन तासेपर्यंत राहू असं मनात आपण एक आकांक्षा बाळगून काम करत आहे. आणि यावेळेस निश्चित काँग्रेस एक लॉयल परिवार, तीन चार प- पिढ्यापासून या परिवारांनी आपल्या काँग्रेससोबत स्वतः इमाने इतबारे आणि कधीच कुठल्या आमिषाला बळी न पडता, कुठल्याही गोष्टीला बळी न पडता, दुसरीकडे न जाता काँग्रेससोबत काम केलेलं आहे आणि आता पुढे पण काँग्रेससोबतच काम करू.
तर यांनी सांगितलं आम्ही अनेक वर्षापासून काँग्रेससोबत काम करत आहे आणि विधान परिषदेसाठी आम्हीच दावेदार आहे. ते Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.